नमस्कार मित्रांनो, मराठी योजना या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं हार्दिक स्वागत करत आहे. मित्रांनो, दिव्यांग व्यक्तींसाठी, अपंग व्यक्तींसाठी 3 चाकी गाडी मोफत मिळणार आहे. मित्रांनो, ही गाडी सरकारकडून मिळणार आहे आणि या योजनेबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तरी मित्रांनो, व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, सुरुवात करूया. तर इथे लक्ष द्या मित्रांनो, mobile shop on e vehicle योजनेसाठी दिव्यांग व्यक्तींना अर्ज करण्याचे आवाहन. मित्रांनो, इथे पाहू शकता तुम्ही, राज्यातील दिव्यांग व्यक्तींना पर्यावरण स्नेही फिरत्या वाहनावरील दुकान mobile shop on e vehicle मोफत उपलब्ध करून देण्याबाबतच्या योजनेसाठी पात्र दिव्यांगाकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. अर्ज सादर करण्याकरता नोंदणी पोर्टल 4 जानेवारी 2024 रोजी सकाळी 10 वाजेपर्यंत उपलब्ध करून देण्यात आले आहे. या योजनेचा लाभ अधिकाधिक दिव्यांग व्यक्तींनी घ्यावा असे आवाहन महाराष्ट्र दिव्यांग वित्त व विकास महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक यांनी केले आहे. दिव्यांग व्यक्तींना स्वावलंबी होण्याच्या दृष्टीने हरित ऊर्जेवर चालणाऱ्या पर्यावरण स्नेही फिरत्या वाहनावरील दुकान म्हणजेच mobile shop on e vehicle मोफत उपलब्ध करून देण्याबाबतची योजना लागू करण्यासंदर्भात दिनांक 10 जून 2019 रोजीच्या शासन निर्णयानुसार मान्यता देण्यात आली आहे. या योजनेच्या अंमलबजावणीची कारवाई महाराष्ट्र दिव्यांग वित्त व विकास महामंडळ मर्यादित यांच्या स्तरावरून सुरू आहे. या योजनेचा उद्देश दिव्यांग व्यक्तींना पुरेशी सुविधा उपलब्ध करून रोजगार निर्मिती चालना देणे, दिव्यांग व्यक्तीचे आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे, सर्वसामान्य व्यक्तीप्रमाणे दिव्यांग व्यक्तींना त्यांच्या परिवार कुटुंबासमवेत जीवन जगण्यास सक्षम करणे हे आहे. या योजनेचा लाभ राज्यातील गरजू दिव्यांग व्यक्तींना मिळण्यासाठी अर्जदार नावनोंदणी अर्ज करण्यासाठी पोर्टल दिनांक 3 डिसेंबर 2023 रोजी प्रक्षेपित करण्यात आले असून दिव्यांग व्यक्तीकडून ऑनलाईन अर्ज मागवण्यासाठी ही इथे तुम्ही लिंक पाहू शकता. ही लिंक उपलब्ध करून देण्यात आली आहे. या लिंकद्वारे दिव्यांग व्यक्तींना ऑनलाईन अर्ज करण्यासाठी दिनांक 4 जानेवारी 2024 सकाळी 10 वाजेपर्यंत मुदत देण्यात आलेली आहे. तरी मित्रांनो, इथे लक्ष असू द्या, दिनांक 4 जानेवारी 2024 सकाळी 10 वाजेपर्यंत मुदत देण्यात आलेली आहे. म्हणजेच तुम्ही दिनांक 4 जानेवारी 2024 सकाळी 10 वाजेपर्यंत इथं ऑनलाईन अर्ज करू शकता. मित्रांनो, या योजनेबाबतच प्रेस नोट पण आलेली आहे, तुम्ही इथे पाहू शकता. दिव्यांग व्यक्तींना स्वावलंबी होण्याच्या दृष्टीने हरित ऊर्जेवर चालणाऱ्या पर्यावरणस्नेही फिरत्या वाहनावरील दुकान mobile shop on e vehicle मोफत उपलब्ध करून देण्याबाबतची योजना लागू करण्यासंदर्भात दिनांक 10/6/2019 रोजीच्या शासन निर्णयानुसार मान्यता देण्यात आली आहे. योजनेच्या अंमलबजावणीची कारवाई महाराष्ट्र दिव्यांग वित्त व विकास महामंडळ मर्यादित यांच्या स्तरावरून सुरू आहे. योजनेचा उद्देश तुम्ही इथे पाहू शकता. दिव्यांग व्यक्तींना पुरेशा सोयी सुविधा उपलब्ध करून रोजगार निर्मितीस चालना देणे, दिव्यांग व्यक्तीचे आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे, सर्वसामान्य व्यक्तीप्रमाणे दिव्यांग व्यक्तींना त्यांच्या परिवार कुटुंबासमवेत जीवन जगण्यास सक्षम करणे. प्रस्तुत योजनेचा लाभ राज्यातील गरजू दिव्यांग व्यक्तींना मिळण्यासाठी अर्जदार नाव नोंदणी अर्ज करण्यासाठी पोर्टल दिनांक 3/12/2023 रोजी प्रक्षेपित करण्यात आले असून दिव्यांग व्यक्तींना ऑनलाईन अर्ज मागवण्यासाठी इथे लिंक उपलब्ध करून देण्यात आली आहे. सदर लिंकद्वारे दिव्यांग व्यक्तींना ऑनलाईन अर्ज सादर करण्यासाठी दिनांक 4/1/2024 सकाळी 10 वाजेपर्यंत मुदत देण्यात आलेली आहे. तरी सदर योजनेचा अधिकाधिक दिव्यांग व्यक्तींनी लाभ घ्यावा. मित्रांनो, अशा प्रकारे दिव्यांग व्यक्तींसाठी, अपंग व्यक्तींसाठी चांगली बातमी आहे, चांगली योजना आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या मित्रांना नक्की शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.